परभणी बसस्थानकाचे रखडलेले काम आणि बसस्थानकावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात अखिल भारतीय शिवस्वराज्य सेनेने आंदोलन केलं असून खड्ड्यामध्ये बसून केक कापण्यात आला आहे. मागील काही वर्षापासून बसस्थानकाचे काम सुरू आहे आणि त्यामुळे परिसरात असलेले खड्डे आणि दुर्गंधी दूर करण्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. वारंवार सूचना देऊनही प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे. याच्या विरोधात अखिल भारतीय शिवस्वराज्य सेनेच्या शीतल कदम यांनी हे आंदोलन केलं. यानंतरही खड्ड्यांची दुरुस्ती न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सर, सगळे रस्ते सगळं मी सगळे सर्वे केला, ऑटोने केलाय.
इकडे इकडे इकडे.
अक्षरशः ऑटोवाले सुद्धा बोलतात की आमचा आठ महिन्याचा ऑटो चार वेळा गॅरेजला लावायला लागला. जर त्या रस्त्यामध्ये आज चला ठीक आहे, पाऊस नाहीये म्हणून हे काही रस्त्याचं वाटत नाहीये, उद्या पाऊस पडला तर गाड्या स्लिप व्हायला, जखमी व्हायला, पाठीमागून एखादी गाडी आली अंगावरून गेली तर हे प्रतिनिधी काय करणार? जे घरातलं एक मी काय बोलतो, जे घरातलं एक काम करता सदस्य जातो ना तर पूर्ण घरातलं हे बिघडून जातं, कारण काम करणार तो एकच सदस्य असतो, त्यालाच काही झालं तर कोण जगवणार? आणि हे प्रतिनिधी फक्त सांत्वन द्यायला जातात. जेव्हा मतदान घेताना तुम्ही मतदान मतदान कर मतदानाच्या वेळेस तुम्ही घरोघरी जाता, तसं का तुम्ही हे असे जे प्रश्न पडलेत रस्त्याचे, एम I D C बंद येतात, त्या आरटीओ ऑफिस बघून आले, त्या आरटीओ ऑफिसचे काय हाल आहेत, थोडंसं थोडंसं लक्ष द्या इकडे प्रतिनिधीने. जे केंद्र सरकार फंड देतो जातो कुठं तो फंड? मी हे रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावा, नाही तर एक तारखेला सप्टेंबर महिन्यात मी आमरण उपोषण करणार. मला मी त्या आणि त्यासाठी घाबरत नाही. मला धमकीचा एक कॉल आलेला की आम्ही आंदोलन करू नको, पण एक गोष्ट सांगते, मी घाबरणारी मुलगी नाही. मी घाबरले असते तर हे आंदोलन इथंच कॅन्सल करून माझं मी मुंबईला रिटर्न गेले असते, पण मी लढणार लढणार संघटने करून माझ्या. मी घाबरणारी मुलगी नाही. तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगते, माझ्या जीवाला जर धोका आहे ना तर इथल्या प्रतिनिधीकडून आहे, ते मला सांगणं गरजेचं आहे, कारण मी अजून सुद्धा ह्याच खड्ड्यांसाठी लढणार आहे. इथले इथले प्रॉपर राहणारे मला बोलतात की नाही त्यांच्या विरोधात जाऊ नकोस, तुला जागेवरून उचलतात. जो जागेवरून उचलायला काही इथले बॉस म्हणजे सगळ्यावर राज्य करणार, जे तुम्हाला सामान्य जनता निवडून देते तर तुम्ही त्यांनाच असं हे करणार का? घाबरणारी मुलगी नाहीये. आंदोलन चालू राहील. आंदोलन याच्यात तरी तुम्ही दखल नाही घेतली रस्त्यांची तर मी आमरण उपोषण करणार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.